इंदोर महामार्गावरील येवल्यातील बसस्थानकासमोर ट्रकने दुचाकीला धडक दिल्याची घटना घडली असून या अपघातात दुचाकीवरील महिला किरकोळ जखमी झाली आहे. दीपाली योगेश कुमावत या जखमी महिला एस टी महामंडळात वाहक म्हणून कार्यरत असून त्या ड्युटीवर जात असताना हा अपघात झाला. दरम्यान येवला शहरातून जाणाऱ्या पुणे इंदोर महामार्गावर सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे अपघातांच्या घटना वाढत आहेत. विशेषतः विंचूर चौफुली बसस्थानक परिसरात अवजड वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर येवला शहरासाठी लवकरात लवकर बायपास रस्ता मंजूर करून तो प्रत्यक्षात आणावा अशी जोरदार मागणी आता नागरिकांकडून होत आहे.
दीपाली योगेश कुमावत, येवला आगारात वाहक म्हणून काम करते. मी घरून ड्युटीवर येत असताना, रस्ता ओलांडत असताना ट्रकवाल्याने अचानक अंगावर गाडी घातली. मी गाडी सोडून जोरात पळाली, त्याच्यामुळे मला पायाला खूप दुखापत झालेली आहे. आम्हाला रोज घरी येण्या जाण्यासाठी वाहतुकीचा खूप जास्त प्रमाणात त्रास होतोय. प्रशासनाने त्याची काहीतरी दखल घेऊन त्याच्यावर काहीतरी योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.